कृषी प्रधान देशामध्ये आज रोहा तालुक्यातील गोफन गावातील शेतकरी सध्या प्रशासन व जेएसडब्ल्यू साळाव कंपनीच्या दबावाला बळी पडत असल्याचं दिसून येत आहे त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर कोणतीही कायदेशीर मालकी हक्क का नसतानाही रस्ते व बांधकाम विभाग आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या ताकदीच्या जोरावर त्यांचा आवाज दाबण्यास सुरुवात केली आहे स्थानिक शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या जमिनी आजही त्यांच्या नावावर असून बांधकाम विभागाचा कोणताही उल्लेख नाहीये मात्र पैसे आणि प्रशासनाच्या मदतीनं कंपनीनं बळजबरीनं या जमिनीवर आपली मालकी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू केला या परिस्थितीला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्ताची भीती दाखवण्यात येत आहे शेतकरी या देशाचा राजा म्हटला जातो परंतु इथे तर प्रशासन व उद्योजक वरचढ चढ चढताना दिसून येत आहे यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांना साथ देत नाहीत असं येथील शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे या शेतकऱ्यांनी अनेक वेळा आपल्या हक्कासाठी लढा दिला असला तरी प्रशासनानं त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे आमची जमीन कोणत्या अधिकाऱ्यानं घेतली आहे आम्हाला आमच्या शेत जमिनीपासून वंचित करण्याचा हा डाव आहे असं एका शेतकऱ्यानं भावनिक आवाहन केलंय ही घटना कृषी भारताच्या भविष्यासाठी गंभीर चिंता निर्माण करणारी आहे शेतकऱ्यांची जमीन वाचवण्यासाठी कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं आता त्यांच्यासमोर मोठं संकट संकट उभं राहिलंय त्यांना विरोधात प्रशासन काही कारवाई करणार का की पैसे आणि दबावाच्या जोरावर शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित केले जाणार हा प्रश्न आता सर्वांसमोर आहे यावेळी बळीराजा शेतकरी सामाजिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष रघुनाथ कडू यांनी मांडलेली वस्तुस्थिती जे डब्ल्यू काम करते याची कल्पना देखील आम्हाला नव्हती जेव्हा आमच्या या ठिकाणी कामं सुरू केली आणि डायरेक्टली तिकडनं तेव्हा आम्हाला माहिती पडलं की हे जेएसडब्ल्यू करते की आणि कोण करते काय यांनी शेतकऱ्यांना पूर्ण अंधारात ठेवून हे काम चालू केलेलं आहे आणि या संदर्भात आम्ही प्रांत ता, साहेब तहसील पोलीस स्टेशन एस पी आणि जिल्हाधिकारी यांना सुद्धा कळवलेला आहे हा ज्यावेळेस रस्ता रुंद व्हायचा होता त्यावेळी आम्ही स्वतः दोन हजार तेवीसला आणि दोन हजार बावीस तेवीसला सचिवालया सचिवालय यांच्याकडे अर्ज केला मंत्रा मंत्रालयात अर्ज केला त्याच्यानंतर बांधकाम व रस्ते विभागाकडे अर्ज केला तो प्रकरण आमचा चालू आहे आणि ही हा जो त्यांनी पाईपलाईनचा जो काही हे चालू केला त्यावेळेस आम्ही त्यांना विचारला असतात ते म्हणाले की आम्हाला तुम्हाला विचारण्याची गरज नाही पी आम्ही पीडब्ल्यू डीकडे काय जे आमचं आहे ते त्यांना पाठवलेलं आहे म्हणून आम्ही पीडब्ल्यू डी वाल्यां पीडब्ल्यू डीचे उप अभियंता आहेत बागुळ साहेब यांना विचारणा केल्या असता ते म्हणाले की आम्ही त्यांना तशी सूचना दिलेली आहे की प्रत्येक संबंधित शेतकऱ्याला तुम्ही विश्वासात घ्या आणि तुमचं काम चालू ठेवा इथे कुठल्याही गोष्टीची अशी काही तक्रार होईल हे होईल हे जिम्मेदारी तुमची आहे तरी ही मजोर कंपनी जी जेएसडब्ल्यू डी जे एस डब्ल्यू याच कंपनीची आहे मुजोर कंपनी आहे दंडीलशाही धाकधपट शाहीने आमच्या जागेतना बेधडक धडक लाईन घेऊन जात आहे आणि आम्ही रोखतोय तर वर पोलीस प्रोटेक्ट त्यांनी मागवलेला आहे हा पोलीस प्रोटेक्ट केवळ आम्हाला दडपशाहीमध्ये आणि आम्हाला आमच्यावर अन्यायकारक हा पवित्रा त्यांनी उचललेला आहे त्यांच्याकडे आमच्या प्रश्नाला उत्तर देण्यासारखं काहीच नाही आहे त्यांच्याकडे आमच्या प्रश्नाला उत्तर देण्यासारखं काही नाही आहे म्हणून हे हुकूमशाहीने ही कार्यपद्धती त्यांनी चालू केलेली आहे आणि हा बरेच दिवस आम्ही हा काम त्यांना सांगितलं की बाबा तुमच्याकडे काय पेपर्स आहेत काय ऑर्डर आहे ती तुम्ही दाखवा आणि तुमचं काम चालू ठेवा आम्हाला विकास कामाला विरोध नाही आहे शेवटी महाराष्ट्रातल्या कंपन्या बाहेर जात आहेत पण शेतकऱ्यांची पण नुकसान करून चालणार नाहीये ना आज ही जागा अधिग्रहण केलेली आहे त्या अधिग्रहण केलेल्या जागेचं पेमेंट सुद्धा आज आम्हाला मिळालं नाहीये आणि या ठिकाणी भौगोलिक परिस्थिती अशी आहे की गुंठावरी जागा प्रत्येकाची आहे मग जर एका एका क्षेत्रात ना जर दहा दहा गुंठ जागा एखाद्याची एका, एका शेतकऱ्याची गेली आणि एकर जर त्याची मुळात जमीन असेल त्यात दोन तीन भाव असेल तर त्याला प्रत्यक्षात वाटायला किती येणार म्हणून तर आम्ही त्यांना सांगत आलेलो हो आहोत की कमीत कमी त्या जागेचा मोबदला आम्हा शेतकऱ्यांना मिळावा तोही आम्हाला ते तर सोडाच पण कुठले कागद कुठले ऑर्डर कुठलं काहीच आम्हाला न दाखवता या लोकांनी धटाईने आणि दादागिरीच्या बळावर ही जी काय कामाची ही जी पद्धत चालू केलेली आहे ती केवळ पैसे दाबून शासनाकडे ऑर्डर घेऊन एसआरपी मागवलेली आहे आज हे साहेब बघा ह्या दोन दोन गाड्या बघा ह्या पीच्या त्यांनी थांबवलेल्या एसआरपीच्या आमच्याकडे आम्ही स्वतः सहा भाऊ आहोत आम्ही स्वतः सहा भाऊ आहोत सहा भावांना आम्हाला प्रत्येकाला अर्धा अर्धा एकर जागा वाटायला नाही आहे आणि ह्या रस्त्यामध्ये जर दहा दहा कोणत्या जागा जर गेली तर मग आम्ही जाणार कुणाकडे ही एसआरपी पाच दोन जो शंभर पोलीस आमच्यासाठी त्यांनी बोलवलेले आहेत हा दडपशाही करण्यासाठी बोलवलेले आहेत आणि हुकूम हुकूमात गजवत शेतकऱ्याचा आणि आवाज दाबण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी केलेला आहे आज अचानक ही आम्ही बघतोय त्या परिस्थिती ते ह्या गाड्या आणि हे काम चालू केलेलं आहे आमचं म्हणणं एवढंच आहे <laughs> प्रांताधिकारी आणि तहसील साहेबांना विनंती आहे की हे आमच्या शेतकऱ्यांचा न्यायिक हक्काचा जो काही विषय आहे तो, तो आपण स्वतः पुढाकार घेऊन हाताळावा कंपनी कंपनीकडे काय कुठल्या बाबतीत ऑर्डर आहे कुठल्या प्रोसेस आहे काय आहे ते सुद्धा पडताळणी करावी आणि आमचा जो काय हक्काचा जो काय ह्या जागेतून जागे हा पाईपलाईन असोत ते रस्ते असो किंवा अनेक काही केबल येणारे आहेत आता उद्या इलेक्ट्रिक केबल सुद्धा अंडरग्राउंड होणार आहेत साहेब आणि ह्या जर प्रत्येक प्रोसेसला जागा आमची वर्षानुवर्ष जर पाच पाच आणि दहा दहा मीटर जागा जात असेल तर मग आम्ही कोणाकडे जात मागलो आमचा मायबाप हा सरकार प्रांताधिकारी महसूल विभागच आहे ना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे ह्या संदर्भात तक्रार केली आहे ओ या सहा यांना आम्ही स्वतः नोटीस वकिलाची नोटीस सुद्धा काढलेली आहे त्याला सुद्धा त्यांनी जुमाडलं नाही म्हणजे कोर्टाचा सुद्धा अवमान केलेला आहे या लोकांनी आणि हे काम चालू केलेलं आहे आम्ही त्यांच्याकडे कुठले कागदपत्र मागवले असता कुठल्याच कागद द्यायला तयार नाही आहेत उधाऊट उठसूट धावतात पोलीस स्टेशनला महसूल विभाग हा पोलीस अड्या हाताळू शकतो का मसुळीचं काम हे पोलीस हाताळू शकतात का पोलीस पो, प्रोटेक्ट देऊ शकतात शेतकऱ्याला प्रोटेक्ट का देऊ शकतात काय आमची नुकसान की ही एवढी जागा जातोय आमचं आमचे पोरंबाळ ह्याच्या पुढे कर, काय करणार आहात आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे ना की दोन पैसे मिळतात तर कुठेतरी पोरंबाळ आमची कामधंदा किंवा रोजगार करू शकतील पण हे निरार्थक जागा आहे जवळजवळ आता माझ्या स्वतःच्या भावांची मिळून पाच ते सहा गट नंबर इथनं आहेत ह्या रस्त्यामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही जवळ सात आठ कुळ आहोत मग प्रत्येक क्षेत्र पण हा पाऊण गुंटाचा जर पकडला तर सात आठ जणांना वाट्याला जर आलं तर किती येईल त्याच्यात नाही दहा दहा गुंट तुम्हीच पकडा मी मायबाप सरकारला विनंती करतो की ही आमची फुकाफुकी जागा जी घेत आहेत त्याच्यासाठीच आमचा विरोध आहे विरो आणि ती बसून आम्हा लोकांना न्याय देण्याचा आपण सर्व प्रशासनाने प्रयत्न करावा Okay. आणि प्रशास का का जी काही विकास कामाला आम्हाला आमचा विरोध नाही आहे पण आमच्या जागेतना जी काही जागा जाते निरात जाते विनामूल्य जाते ती त्याचा कुठेतरी आम्हाला योग्य पद्धतीने नाही मिळत